नमस्कार, ठरलं तर मग ह्या कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत सायलीच्या कानात का आवाज गुणगुणू लागतो, आई मला लाडू हवाय, लाडू हवाय. आणि तिला जुन्या गोष्टी थोड्या थोड्या आठवू लागतात. ती घामाघूम होती. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन तिला पाहून म्हणतो, काय झालं आहे, इतक्या घामाघूम का झाला आहात, काय घाबरले आहात तुम्ही? तेव्हा तो तिला पाणी देतो, शांत करतो आणि तिला विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, कुणास ठाऊक ह्या घरातल्या सगळ्या गोष्टी मला ओळखीच्या वाटू लागल्या आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही नेहमीच ह्या घरात येतात ना, म्हणून तुम्हाला माहिती असेल. तेव्हा ती म्हणते, मी इथे भरपूर वेळा आली आहे, पण मी यांच्या किचनमध्ये कधीच आलेली नाही, पण आज मी पहिल्यांदाच इथे आली आहे आणि मला इथल्या सगळ्या गोष्टी जणू काही माझ्या ओळखीच्या आहे असं वाटतंय. का कुणास ठाऊक हे असं का घडतंय? तेव्हा तिच्याशी अर्जुन बोलताना सांगतो की तू सगळ्यांना आपलंसं करून टाकते, तुझा स्वभाव आहे म्हणून तुला इथली प्रत्येक गोष्ट आपलीशी वाटू लागली आहे. असाच विचार करून मग सायली म्हणते, चला आपण हे आपल्या कामाला लागू, स्वयंपाक करूया. आणि सगळेजण बाहेर वाटही पाहत आहे जेवणाची. अर्जुन तिला मदत करत असतो, पण तिला राहून राहून एक ओळखीच्या वाटत आहे. अस्मिता प्रियाशी बोलत असते. तन्वी, अगं किती रडशील तू, रडू नको, रडून रडून काय हाल करून घेतले अगं तुझे, तुझ्याकडे तर मला बघवण असं झालंय, तू किती रडशील. ती म्हणते, मला माझ्या आईची खूप आठवण येते, मी किती विसरण्याचा प्रयत्न करते पण माझं आठवणींचं संपतच नाही, खूप आठवण येते मला माझ्या आईची, मग मला ते सारखं रडायलाही येत असतं. अस्मिता तिच्यासाठी लगेच पाण्याचा ग्लास उचलते, तिला पाणी देऊ करते. पाणी पिल्यानंतर तिच्याशी पुन्हा बोलू लागते, हे बघ ना, प्रतिमा आत्याची मुलगी तू आहेस आणि वागते सायली ती ती खरं तर मला तुमच्या दोघींमध्ये फरकच कळत नाही. तेव्हा लगेच प्रिया जागी होते आणि ती लगेच म्हणते, तुला माहिती आहे ना तिला किती नाटकं जमतात, सगळ्यांशी गोड गोड वागणं, स्वयंपाक करणं हे तर तिच्या डाव्या हाताचं काम आहे, तिची कायमची ही नाटकं आहेत, तुला माहिती नाही, आम्ही आश्रमात असतानाही ती अशीच नाटकं करायची, असं अस्मिताला ती सांगू लागते. इकडे रविराजला खूप आठवण येत असते प्रतिमाची. प्रतिमा होती तेव्हा तो कसा घरी आल्यानंतर ती लगेच त्याच्यासाठी पाणी घेऊन यायची, त्याची कॉफीची सोय करायची, सगळं काही ती त्याला आठवू लागतो. तो दमलेला असायचा तेव्हा ती त्याचे केसांमध्ये मॉलिश करून द्यायची. या सगळ्या गोष्टी आठवून तो गालातले गालात हसत असतो, डोळे बंद करून बसलेला असतो. इकडे अस्मिताच्या आणि प्रियाच्या गप्पा चालू असतात. हो ना, तिचे कायमचे नाटकं आहे, तिने आत्ताही हे नाटकच केले असावे, आमच्या घरात ती रोज असेच नाटकं करत असते, कुणास ठाऊक प्रतिमा आत्यासारखी वाटते आणि हे आज आजीलाही जाणवत आहे का कुणास ठाऊक. तेव्हा असं बोलल्यानंतर प्रिया लगेच रडायचे नाटकं सुरू करते. तन्वी म्हणते, अगं तिची कायमची नाटकं आहे, ती खूप नीच आहे, तिला हे सगळं काही करायचं असतं, जमतं तिला, तिने जरूर मामीकडनं सगळी आजीची माहिती काढली असेल, तिला काय हवं आहे काय नको आहे, आणि मग इथे येऊन तेच डायलॉग मारते आणि लगेच ती माझ्या आईसारखी बनते. तेव्हा लगेच म्हणते, हो अगं हे पण खरं आहे, तू रडू नकोस ना, तू शांत हो.
असं ती तिचं सांत्वन करू लागते. इकडे अन्नपूर्णा आजी खूप दुःखी असते. तिला जेवणाची अजिबात इच्छा नसते. सगळेजण जेवणाची ताटं वगैरे लावत असतात. जेवणासाठी त्या दोघांनाही आवाज देतात, पण ते दोघंजण इतके शून्यात गेलेले असतात, त्यांना कुणाचाही आवाज हा ऐकायलाच येत नाही. लगेच सायली अर्जुनला डोळ्यांनीच खुणवते की तुम्ही ना आजींना आणि सरांना जेवायला बोलवता का? मग तो त्यांच्याकडे जातो आणि त्यांना म्हणतो जेवायला चला. तेव्हा तो म्हणतो मला जेवायचं नाही, मला आता जगण्याचीच इच्छा राहिलेली नाही, काय करू मी जगून ह्या आयुष्य, असं काहीतरी बोलू लागतो. तेव्हा अर्जुनला खूप प्रश्न पडतो. आज सर कोणाचं काही ऐकायला तयार नसत. नागराजला इकडे इतके भूक लागलेली असते. तो म्हणतो आता याच्या दुःखासाठी आपणही उपाशीच राहायचं की काय, बरं होईल हा लवकर जेवला तर मलाही जेवायला भेटेल. अर्जुन त्या सरांना समजवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही असं करू नका, जेवायला चला, पण तो नकार देत असतो. कुणाशी काही बोलायला तयारही नसतो. पूर्ण आजीही म्हणते जर रविराज जेवले नाही तर मीही जेवणार नाही. दोघांचीही ही गंमत पाहिल्यानंतर लगेच सायली पुढे येते. हे बघा, प्रतिमा आत्याला कोणी उपाशी राहिलेलं अजिबात आवडत नसायचं आणि तुम्हाला दोघांना त्रास झाला तर त्यांनाही तिकडे त्रास होईल, त्यांच्यासाठी तरी दोन दोन घास खाऊन घ्यायला हवे ना. मग अन्नपूर्णा आजीला हे पटतं आणि मग ती रविराजला म्हणते आपण उपाशी नको राहायला, आपल्या प्रतिमासाठी तिला दुःख नको द्यायला, तिच्यासाठी आपण दोन घास खाऊन घेऊया, असं म्हणत मग ती जेवायला तयार होते. इकडे सगळेजण टेबलवरती जेवण लावत असतात आणि आजीची आणि रविराजची वाट पाहतात. इकडे साक्षी महिपतला भेटायला जेलमध्ये गेलेली असते आणि ती प्रतिमाची आज झालेली गोष्ट सांगू लागते. तेव्हा तो म्हणतो हे कसं शक्य आहे, प्रतिमाला तर मी माझ्या हाताने कितीतरी वर्षांपूर्वी मारून टाकलेलं आहे आणि आता हे काय नवीन खूळ काढले. साक्षी वडिलांना सांगू लागते अहो हे सगळं खरं आहे, आज तिची अंत्यविधीही झाली. तेव्हा तो म्हणतो हे सगळं नागराजचं आणि त्या प्रियाचं डोकं असणार आणि ते दोघंजणं जे काही करत आहे ते आपल्या भल्यासाठीच आहे असा विचार मनात ठेव आणि आपल्या फायद्याचा विचार करायचा आणि मी तुला जे काही सांगितले आहे ते सगळं काही तू लक्षात ठेवायचं, विसरू नको मी तुला काय काय सांगितलेलं आहे. तेव्हा ती म्हणते ठीक आहे बाबा, तुम्ही जसं जसं सांगितलं आहे तसं मी सगळं करते. तो म्हणतो हे सुभेदार आणि किल्लेदार रडण्यामध्ये वेळ वाया घालवतील आणि तेवढ्या वेळेमध्ये आता आपल्याला आपला डाव साधायला हवा, समजलं ना, असं म्हणून तो साक्षीला नवीन नवीन प्लॅन सांगू लागतो. आणि साक्षी म्हणते हो बाबा, तुम्ही जसं जसं सांगताय तसं तसं सगळं काही मी करेल, त्या चैतन्यावरतीही आता मी बारीक लक्ष ठेवते बाबा. कल्पना आणि अश्विन घरी एकटेच असतात, ते गप्पा मारत असतात. तेव्हा प्रतिमा किती जवळची होती यांच्या सख्ख्या बहिणीपेक्षाही जास्त जीव लावायचे ते त्यांना, असं सांगू लागतात. मग अश्विन म्हणतो बघ ना, बाबांना आज इकडे यायला जमलं नाही, त्यांना किती दुःख होत असेल आणि आपण सगळेजण एकमेकाला सावरायला इथे आहे, पण बाबांना कोण सावरेल तिकडे, म्हणून तो अश्विन त्याच्या बाबांची काळजी करू लागतो. आणि कल्पनाही म्हणते हो ना रे, आपण एकमेकांना सांभाळून घेतोय पण त्यांना तिकडे सांभाळायला कोणीच नाही, त्यांच्या बहिणीवर किती जीव होता, सख्या बहिणीपेक्षाही जास्त प्रेम ते तिच्यावर करायचे आणि आज हे ऐकल्यानंतर त्यांना एकटंच स्वतःचं दुःख सांभाळावं लागत आहे.
जेवणासाठी खूप आग्रह केल्यानंतरही रविराज काही त्या जागेवर उठत नाही. मग ताट घेऊन सायली त्याच्या समोर जाऊन उभी राहते आणि सरांना ती म्हणते, अन्नावरती रागही काढू नये आणि दुःखही काढू नये, तेव्हा तुम्ही जेवायला हवं. प्रतिमा आत्याला खूप वाईट वाटेल जर तुम्ही जेवला नाही तर. तो नाही नाही म्हणत असतो तरीही त्याला समजवण्याचा सायली प्रयत्न करते आणि प्रतिमा आत्याची शपथ दिल्यानंतर मग तो तिथे तिच्याशी काही बोलत नाही. मग ती त्यांच्यासमोर ताट घेऊन बसते. अस्मिता आणि सगळेजण घरातले ती त्यांच्याकडेच बघत असतात. आता ही हिची काय नाटकं करते म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी त्यांच्याकडेच लक्ष दिलेलं असतं. मग स्वतः सायली स्वतःच्या हाताने एक एक घास भरवायला सरांना सुरुवात करते. सरांना कोणास ठाऊक ती लहानपणीची तन्वीच जणू काही डोळ्यासमोर आहे असं वाटू लागतं आणि तीच बाबांना बाबा जेवून घ्या असं म्हणते की काय. मग ती त्यांना म्हणते बाबा खा ना, तेव्हा तेही खायला सुरुवात करतात. सायलीकडे एकटक प्रेमाने बघत असतात आणि तिने आग्रह केल्यामुळे त्याने तो घासही खाल्लेला असतो. पण तिकडे तन्वीचा जळफळाट झालेला असतो. रागारागाने तावातावाने ताटावरनं उठून येते आणि लगेच तिच्या बाबांचा हात धरते आणि म्हणते, बाबा इथे काय बसलात, माझ्यासमोर माझ्याजवळ बसून तिकडे आपण जेवूया, इथे नका जेवूया. मग सुमन लगेच म्हणते, अगं ते जेवताय तर जेवू दे ना, अशी काय करतेस. तेव्हा ती तिच्यावरती पण रागवते, हे बघ एक एक घास भरून काय बाबांचं पोट भरणार आहे, माझ्याजवळ तिथे बसतील, स्वतःच्या हाताने खातील तर त्यांचं पोट भरेल. मग ती त्यांना जबरदस्तीने उठवून टेबलवरती घेऊन येते आणि त्यांना ताट वाढते. मग सुमन तिला पुन्हा म्हणते, हे बघ तू पण जेवायला बस ना. ती म्हणते, नाही मला काही जेवणाची इच्छा नाही, बाबा जेवले की माझंही पोट भरेल. पण सुमन तिला आग्रह करू लागते, हे बघ बाळा असं वागायचं नाही, जेवणावरती राग काढू नकोस, तूही जेवायला बस बरं, मी आता तुझं ऐकणार नाही, बस इथे. आणि मग तिला बसवून तिलाही ताट देते आणि जेवायला सांगत असते. रविराज एकटक सायलीकडे पाहत असतो, कारण तिला पाहून त्याला प्रतिमाची आठवणही येत असते. सगळ्यांना मग प्रतिमा यांची आठवण आल्यानंतर सगळे जेवायला बसतात, सगळे जेवण करतात. अर्जुन म्हणतो, आज फक्त सायलीमुळेच हे घटना घडली आहे, पूर्ण आजीची आणि सरांची समजूत फक्त तीच काढू शकते. चैतन्य घरी पोचतो, त्याच्यासमोर लगेच साक्षी दुधाचा ग्लास घेऊन येते. अरे किती दुःखी आहेस तू, किती स्वतःला त्रास देशील, धर बरं हे थोडंसं दूध पिऊन घे. तो नकार देत असतो. त्याची समजूत काढण्यासाठी साक्षी त्याच्यासमोर बोलत असते, स्वतःची काळजी घ्यायला हवी, मलाही कळतंय त्यांनाही खूप दुःख झालेलं आहे, पण आपण ते दुःख वाटून घेऊ शकणार नाही ना, आपण त्यांची सांत्वनच करू शकतो. हवं तर तू त्यांच्याकडे उद्या पुन्हा जा, मी आले असते पण त्यांना आवडणार नाही मी आलेलं. तेव्हा तो बोलता बोलता म्हणतो, आज माझं अर्जुनशीही काहीच बोलणं झालं नाही. तेव्हा लगेच साक्षीची ट्यूब पेटते, म्हणजे तुला कोणी सांगितलं होतं? तो म्हणतो, मला कल्पना आत्यांनी निरोप दिला होता, अर्जुननी नाही. मग पुन्हा तिला प्रश्न पडतो, हा माझ्याशी काहीतरी खोटं बोलत आहे आणि तो तिची सावरासावर करून तो तिथून निघून जातो. तिच्या प्रश्नांची उत्तर अर्धवटच देतो. तिच्या डोक्यात एक पुन्हा गोष्ट लक्षात येते, हा पहिले म्हणे मला कल्पनाने सांगितलं, आत्ता म्हणतोय अर्जुनने सांगितलं, याला नक्की बातमी दिली कोणी की प्रतिमा ह्या जग सोडून गेली आहे. मग ती फोन करते. फोन असतो तो कल्पनाला. कल्पना म्हणते हा वेगळाच नंबर आहे, कोण असेल बरं. मग ती तो फोन उचलतो आणि उचलल्यानंतर म्हणते कोण आहे. तेव्हा साक्षी समोरून म्हणते मॅडम मी बोलत आहे साक्षी, मला ना आज हे सगळं कळलं, मला तुमची सांत्वना करायची होती म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे. आज जे काय घडलं ते खूप दुःखद आहे. मला तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची इच्छा होते पण मला माहिती आहे कुणालाही मला भेटण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा तुम्हीच सांगितलं होतं ना चैतन्यला सकाळी. तेव्हा ती म्हणते मी कोणालाही काही मेसेज केलेलं नाही आणि कोणाला काही सांगितलेलंही नाही. ती म्हणते तुम्ही नाही सांगितलं. ती कल्पना म्हणते नाही मी सांगितलेलं नाही. लगेच आता फोन ठेवून देते. साक्षीच्या डोक्यात पुन्हा एक नवीनच वारं घुसलं आहे. माझ्याशी चैतन्य आता खोटं बोलायला लागला आहे, याचा अर्थ अण्णा सांगताय तसं हाही त्यांच्याच तालमीत आहे वाटतं. इकडे सायली सगळं घर आवरल्यानंतर बघत असते इकडे तिकडे, तेव्हा तिला जुन्या गोष्टी आठवू लागतात. एक बाई तिच्या मुलीसोबत खेळत असते आणि ते सगळे आवाज तिच्या कानात गुणगुणू लागतात. तिला कुणास ठाऊक पुन्हा जुन्या गोष्टी आठवू लागल्या आहे. पुढील भागात आपल्याला एकदम महत्त्वाची गोष्ट पाहायला मिळणार आहे. एका नर्ससोबत प्रिया बोलत असते, इतके पैसे दिले आहे तुम्हाला परत फोन का करतेस, आणि हेच बोलणं सायलीने ऐकलेलं असतं. तेव्हा ती सगळ्यांसमोर विचारू लागते, आता मी एकांतात तुला काही विचारणारच नाही, तू फेक रिपोर्टबद्दल एका नर्ससोबत बोलत होती, हा फेक रिपोर्टचा काय भानगड आहे. तेव्हा प्रिया म्हणते काय मी कोणाशीच बोललेली नाही. तेव्हा सायली म्हणते मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेलं आहे, तू फेक रिपोर्टबद्दलच बोलत होती, खरं काय आहे ते आता सगळ्यांसमोर सांग. पुढील भागात जे काय होणार ते खूपच रंजक होणार, ते पाहण्यासाठी चॅनलचं नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. नवीन video तुमच्यापर्यंत लवकर.